जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक 10 मधील लक्ष्मी चौकातील प्रसिद्ध सुवर्णयुग मित्रमंडळ बहुद्देशीय संस्था व श्री स्वामी समर्थ मित्रमंडळाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व नूतन नगरसेवकांचे मंडळाच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गायत्री वैदिक पुरोहित संघातील सर्व पुरोहित मंडळींनी नूतन नगरसेवकांचे स्पष्ट मंत्रोच्चारात आशीर्वचन दिले. त्यानंतर नूतन नगरसेवक श्री प्रथमेश महेश कोठे, सौ दीपिका वासुदेव येलदंडी, श्री सतीश सिरसिल्ला, सौ उज्ज्वला अविनाश दासरी या सर्वांचा मंडळातील अध्यक्ष व इतर मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर सर्व नूतन नगरसेवकांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचे सुपुत्र तथा नूतन नगरसेवक श्री प्रथमेश कोठे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की प्रभागातील सर्व नागरिकांनी भरघोस मताधिक्याने मला विजय मिळवून दिले, त्याबद्दल मी ऋणी आहे. यापुढे प्रभागातील कोणत्याही नागरी समस्या असतील ते मी अगदी मनाने व पूर्ण निष्ठेने करेन, यासाठी मी बांधील आहे.
2-3 दिवसा अगोदर इलेक्शन झाल्या आणि इलेक्शन झाल्यानंतर इलेक्शनचा निकाल दुसऱ्याच दिवशी लागला आणि निकाल लागल्यानंतर निश्चितच तुम्ही दिलेलं मतरूपी आशीर्वाद ते मतपेटीतून दिसून आलं. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व आपल्या भागातील रहिवाशांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण स्वर्गीय महेशांना नंतरची ही इलेक्शन पहिली इलेक्शन होती आणि बऱ्याच जणांना शंका मनात होती की या इलेक्शनमध्ये काही गडबड होईल का, पण निश्चितपणाने ज्या पद्धतीने स्वर्गीय महेशांनांच्या पाठीमागं आपण गेल्या 30 वर्षापासून राहिलात, त्याच पद्धतीने आमच्या सर्वांच्या पाठीमागं तुम्ही राहिलात, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज सुवर्णयुग मित्रमंडळाच्या वतीने अतिशय मोठ्या उत्साहात त्यांनी या ठिकाणी आमचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल तुमचे निश्चितच आभार व्यक्त करतो.
सुवर्णयुग मित्रमंडळ हा कायम महेश अण्णांच्या विचारांबरोबर, महेश अण्णांच्या पाठीशी हा कायम राहिलेला आहे. आणि महेश अण्णांनी सुद्धा आपल्या या मंडळातील एका कार्यकर्त्याला, एका सदस्याला संधी द्यायची म्हणून मोहन कोंडी मेंबर असतील यांना संधी देऊन नगरसेवक होण्याची संधी या ठिकाणी दिली. आणि निश्चितच आपल्या सर्वांना माहिती की त्यांना सुद्धा संधी मिळाल्यानंतर अतिशय चांगलं काम या भागासाठी त्यांनी केलं. आणि संघटन काय असतं मला वाटतं हे सुवर्णयुग मित्रमंडळाकडे बघितल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं. विडी घरकुलचा विचार करत असताना आपल्याला आता सर्वांना माहिती आहे की बऱ्यापैकी भागात आपण पिण्याचे पाईपलाईन असू दे, ड्रेनेज लाईन असू दे, रस्ते असू दे, दिवाबत्ती असू दे, ह्या गोष्टी केलेल्या आहोत. पण निश्चितच येणाऱ्या काळात ज्येष्ठांसाठी आपल्याला जो बगीचा अर्धवट राहिलेला आहे तो बगीच्याचं काम पूर्ण करायचं आहे. आणि बऱ्याच जणांची तक्रार मला वाटतं त्या बगीच्या संदर्भात आहे की लवकरात लवकर तुम्ही जर ते पूर्ण केलात तर निश्चितच बऱ्याच जणांची सोय त्या ठिकाणी होणार आहे. आणि येणाऱ्या काळात मी निश्चित सांगू इच्छितो की लवकरात लवकर जे आपलं अर्धवट वॉल कंपाऊंडचं काम राहिलेलं आहे ते काम पूर्ण करून निश्चितच ते आपल्या लोकांसाठी चालू करण्याचं ध्येय आमच्या सर्वांचं आहे आणि येणाऱ्या काळात ते करूया. नागरिकांच्या बाबतीत जे काही अडीअडचणी असेल ते निश्चितच कधीही तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या हाकेला धावून येऊन सगळे प्रश्न सोडवण्याकरिता निश्चितच काम करू, एवढं आवर्जून सांगतो. ज्या पद्धतीने मागं महेश अण्णांच्या माध्यमातून कामं झाली त्याच पद्धतीने त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती मी निश्चितपणाने आम्ही सर्वजण काम करू.
याप्रसंगी गायत्री वैदिक पुरोहित संघाच्या वतीनं सर्व नूतन नगरसेवकांचे सत्कार करण्यात आले. तसेच गोरक्षक श्री सुधीरजी बहिरवाडे व त्यांच्या मित्रपरिवाराकडून नूतन नगरसेवकांचे सत्कार करण्यात आले. यावेळी सुवर्णयुग मित्रमंडळ बहुउद्देशीय संस्था व श्री स्वामी समर्थ मित्रमंडळाचे सर्व विश्वस्त पदाधिकारी व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी या भागातील नागरिक बंधू तसेच महिला भगिनी उपस्थित होत्या. सुवर्णयुग मित्रमंडळ बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं दरवर्षी अनंत चतुर्दशीला विडी घरकुल भागातील हजारो भक्तांना व कार्यकर्त्यांना महाप्रसाद वाटप केला जातो. तसेच वर्षभर विविध मनोरंजनात्मक व सांस्कृतिक तसेच सामाजिक कार्यक्रम देखील मंडळाच्या वतीने राबविले जातात.